बुलेटिनच्या सुरुवातीला एक महत्त्वाची बातमी समोर येते. पुणे बिल्डर पुत्र पोर्शे दुहेरी बळी प्रकरणातली ही अपडेट आहे आणि पोलिसांवर कुठलाही राजकीय दबाव नाही. पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी आता या संदर्भात स्पष्टीकरण दिल्याचं पाहायला मिळत आहे. पोलीस कडक कारवाई करतील असं सुद्धा ते म्हणतायत. आरोपीला मदत करणाऱ्यांवर कडक कारवाई करू असं सुद्धा पोलीस आयुक्त यांनी स्पष्ट केलेलं आहे.
आतापर्यंत प्राप्त झालेली नाही, परंतु जे पुरावा या प्रकरणात प्राप्त आहे, सी सी टी व्ही footages असतील किंवा ऑनलाईन बिल्सचे पेमेंटचे असतील, त्यामध्ये आरोपी मद्य सेवन करत होत केला होता ही स्पष्टपणे दिसते.
पोलिसांवर राजकीय दबाव आहे म्हणून ही कारवाई टाळली.
कोणत्याही प्रकारची राजकीय दबावचे प्रश्न उद्भवत नाही. यामध्ये पोलिसांनी प्रथम दिवशीपासून अत्यंत कडक भूमिका घेतलेली आहे. कायदेशीर मार्गावर पोलीस चालत आहे. यामध्ये कोणत्याही प्रकारची राजकीय हस्तक्षेप कधीही नव्हता.
तर पुण्यातील घटनेवरून आरोप झालेल्या आमदार सुनील टिंगरेंनी स्पष्टीकरण सुद्धा दिलंय. अपघाताशी माझा दुरान्वये संबंध नाही असं ते म्हणतायत. माझ्याविषयी चुकीची बदनामीकारक माहिती पसरवली जाते असं सुद्धा त्यांनी स्पष्ट केलंय. तर अपघाताशी माझा कुठलाही संबंध नाही असं त्यांनी म्हटलेलं आहे. माझ्याविषयी चुकीची बदनामीकारक माहिती पसरवली जाते असं सुनील टिंगरे म्हणतायत. तर पुण्यातील घटनेवरून त्यांच्यावर हे आरोप झालेले होते. तर या दुर्दैवी अपघाताशी माझा दुरान्वये संबंध नसताना कालपासून सोशल मीडियात काही घटकांकडून माझ्याविषयी चुकीची आणि बदनामीकारक माहिती प्रसारित करण्यात येते आणि याबाबत सुरुवातीला दुर्लक्ष केलं, परंतु विरोधकांकडून याचा गैरफायदा घेण्याचा प्रयत्न होत असल्यानं कालच्या घटनेबाबत सविस्तर भूमिका स्पष्ट करणं गरजेचं आहे असं ते म्हणतायत. माझ्या मतदारसंघात मोठा अपघात झाल्याची माहिती काल पहाटे तीनच्या सुमारास माझ्या कार्यकर्त्यांनी मला फोन करून दिली. विशाल अग्रवाल यांनीही फोन करून मुलाचा अपघात झाल्याचं मला सांगितलं. मी पोलीस स्टेशनला आल्यानंतर पी आय साहेबांनी अपघाताचा संपूर्ण घटनाक्रम सांगितला. त्यानुसार आपण दोषींवर कठोर कायदेशीर कारवाई करावी अशा सूचना देऊन मी तिथून निघून आलो. मी पोलिसांवर कोणताही दबाव आणला नाही हे पोलीस अधिकारीही कबूल करतील यात शंका नाही, अशी एक्सपोस्ट सुनील टिंगरे यांनी केल्याचं पाहायला मिळत आहे. आणि म्हणूनच काल सकाळी सहा वाजता या प्रकरणी गुन्हाही दाखल झाला आणि पुढील न्यायालयीन प्रक्रिया सुद्धा पूर्ण झाली आहे.